नमस्कार मित्रांनो, अजितदादा शरद पवार पुन्हा एकत्र येणार, राष्ट्रवादी आमदारांचं वक्तव्य काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. Ajit Pawar यांनी शरद पवार यांच्या घेतलेल्या भेटीनंतर अजितदादा आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा आता सध्या रंगलेल्या आहेत. त्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीच्या आमदारांचं मोठं वक्तव्य आलं आहे आणि ते आपण नीट बघूया. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास वीस मिनिटे चर्चा झाली. चर्चा नेमकी कोणत्या विषयावर झाली हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र या भेटीनंतर Ajit Pawar आणि शरद पवार हे पुन्हा एकत्र येऊ शकतात अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यावर सुनंदा पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. कोणत्याही पक्षाचा आधारस्तंभ हा त्या पक्षाचे कार्यकर्ते असतो. दोन्ही गटात एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मला देखील तसंच वाटतं. अजितदादा यांची भेट झाल्यानंतर त्यांना मी शुभेच्छा देखील नक्की देणार आहे असं सुनंदा पवार यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता Ajit Pawar आणि शरद पवार हे एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या भेटीवर प्रतिक्रिया देताना शरद पवार गटाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी देखील सूचक प्रतिक्रिया दिली आहे. भविष्यात काही घडू शकतं असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान या भेटीवर आता Ajit Pawar गटाचे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी Ajit Pawar आणि शरद पवार यांच्या भेटीवर सूचक विधान केलं आहे. शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र असल्यास आश्चर्य वाटू देऊ नका असं सूचक विधान मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की निवडणुकीच्या काळात काका मला वाचवा असं बोलणारे आता दादा मला वाचवा असं बोलत आहेत. भविष्यात जर शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ झाला तर प्रत्येक कार्यकर्ता हा आनंदित असणार आहे. यानंतर ठाकरे गटाची प्रतिक्रिया काय आली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ठाकरे गटाचं मात्र या भेटीवर आणि सुनंदा पवार यांच्या वक्तव्यावर नाराज व्यक्त केला आहे. सुनंदा पवार कोणत्या अर्थाने Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र येणार असं म्हटलं? कुटुंबिक पातळीवर की राजकारणात असा सवाल ठाकरे गटाचे नेते सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. तसेच हे राजकारणाबाबत असेल तर महाविकास आघाडीत अस्तित्वात निर्माण होऊ शकते असेही त्या म्हणाल्या. तर तुम्हाला काय वाटतं शरद पवार आणि Ajit Pawar बद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.